पहिल्या मुख्यमंत्री पदाच्या काळात मित्रपक्षांना धरून चालणारे, त्यांच्या दबावात निर्णय घेणारे देवेंद्र फडणवीस आता दुसऱ्या मुख्यमंत्री पदाच्या काळात अधिक कडक शिस्तीचे बनल्याचं दिसतंय. याचं कारण म्हणजे आता त्यांचा भाजप पक्ष स्पष्ट बहुमताच्या जवळ आहे. त्यांना सत्ता चालवण्यासाठी कुठल्याही कुबड्यांची गरज नाही. उलट महायुतीतील राष्ट्रवादी व शिंदे सेना या मित्रपक्षांनाच भाजपच्या आधाराची गरज राहिली आहे. म्हणूनच जे पहिल्या टर्म मध्ये जमलं नाही ते आता दुसऱ्या टर्म मध्ये करण्यासाठी फडणवीसांनी चक्क हाती छडी घेऊन हेडमास्टरची भूमिका बजावणं सुरू केलंय. त्यासाठी आधी मंत्र्यांवर वचक ठेवण्याची भूमिका त्यांनी घेतली आहे. शिंदे सरकारच्या काळात जी वारेमाप उधळपट्टी झाली त्यामुळे सरकारी तिजोरीवर मोठा ताण आला. मंत्री आमदारांनाही अगदी खैरात वाटावी तसे पैशाचं वाटप झालं. आत भ्रष्टाचारही मोठ्या प्रमाणावर झाला. पण आता पारदर्शी सरकारचा शब्द पाळायचा असेल तर फडणवीस यांना कठोर पावलं उचलण्याशिवाय पर्याय नाहीये. त्याची सुरुवात त्यांनी मंत्र्यांचे पीएस ओएसडी नेमणुकीची सूत्र आपल्या हाती घेऊन केली आहे. पण जोपर्यंत मंत्र्यांच्या मनमानी कारभाराला पायबंद बसत नाही तोपर्यंत फडणवीसांच्या स्वप्नातलं पारदर्शी सरकार अस्तित्वात येऊ शकत नाही, हे मात्र खरंय. Mission Politics मधून जाणून घेऊयात काय आहे फडणवीस सरकारची पुढची रणनीती. नमस्कार, मी समीक्षा. महायुतीचं सरकार स्पष्ट बहुमतात सत्तेत आलं असलं तरी आता या सरकारचा रिमोट कंट्रोल भाजपच्या म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हाती असल्याचं लपून राहिलेलं नाही. मित्र पक्षाचे नेते कितीही रागावून रुसून गावी जाऊन बसले तरी त्यांची समजूत काढण्यासही फडणवीस आता वेळ वाया घालवत नाहीयेत. याचं कारण म्हणजे आता त्यांचा पक्ष भाजपकडे सरकार चालवण्यासाठी लागणारं पुरेसं आमदारांचं संख्याबळ आहे. त्यामुळे आता कोणाच्याही दबावासमोर झुकण्याची गरज त्यांना राहिलेली नाही. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे नेते व राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी अलीकडेच एका जाहीर कार्यक्रमातून फडणवीसांची कठोर भूमिका व त्यापुढे हतबल झालेले मंत्री ही व्यथा कथन केली आहे. कोकाटे म्हणाले, निवडून आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्याच दिवशी आम्हाला दम दिलाय. माझ्यासह तुमच्या कुणाच्या जाण्यामुळे सरकारवर काहीही परिणाम होणार नाही. त्यामुळे जास्त मस्ती कराल तर घरी चाल. आमचे पीएस आणि ओएसडी देखील मुख्यमंत्रीच ठरवतायत. त्यामुळे आता आमच्या हातात काहीही राहिलेलं नाही असं कोकाटे यांनी बोलून दाखवलंय. अर्थात यापुढे आपल्याला फडणवीस सांगतील तसाच कारभार करावा लागेल, मनमानी कारभार चालणार नाही असं कोकाटे यांना सूचित करायचं होतं. पण हे सांगताना त्यांनी पहिल्यांदाच मिळालेल्या मंत्रिपदात किती बंधन आहेत हेही सांगण्याचा प्रयत्न केलाय. हे कोकाटे अलीकडेच एका फसवणूक प्रकरणात दोषी ठरले असून नाशिकच्या कोर्टानं त्यांना दोन वर्षांची सक्त मजुरीची शिक्षा ठोठावली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये खोटे अत्यल्प उत्पन्नाचं प्रमाणपत्र देऊन त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या कोट्यातील अलिशान फ्लॅट अत्यल्प दरात लाटण्याचा गुन्हा सिद्ध झालाय. त्यामुळे आता कोकाटे यांची आमदारकी व मंत्रीपदही जाऊ शकतं. पहिल्यांदाच मिळालेलं मंत्रीपद औट घटकेचं ठरण्याची भीती त्यांना वाटत असेल, म्हणूनच त्यांनी जाहीर कार्यक्रमातून फडणवीसांच्या हेडमास्टरगिरीचा बंडाफोड केल्याचं मानलं जातं. मात्र कुणी काहीही म्हटलं तरी फडणवीस आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. कोणत्या मंत्र्याकडे कोण पीएस ओएसडी असावे याची निवडही मुख्यमंत्री कार्यालयातून करण्यात आली आहे. यामागे त्यांचा उद्देश एवढाच आहे की भ्रष्टाचाराला प्रोत्साहन देणारे किंवा सरकारी निधीला आपल्या भ्रष्टाचाराचं कुरण बनवणारे पीएस ओएसडींना यापुढे मंत्रालयात थारा असणार नाही. सरकार कुणाचंही येवो, मंत्रालयात बाबूगिरीचीच चलती असते. अनेक मंत्री नवे असतात, त्यांना प्रशासकीय कामकाजाची फारशी माहिती नसते. त्याचा गैरफायदा घेऊन ही पीएस ओएसडी मंडळी आपले खिसे गरम करण्याचं काम करत असतात. त्यांच्याच माध्यमातून दलालांचं रॅकेटही मंत्रालयात अनेक वर्षांपासून सक्रिय असल्याचं फडणवीसांनी पाहिलंय. त्यामुळे सरकारी योजनांचा लाभ पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्याऐवजी कागदोपत्री दाखवून ही दलाल मंडळी स्वतःचेच भलं करत असतात. यात मंत्र्यांपासून ते त्यांच्या पीए, पीएस, ओएसडी पर्यंत सर्वांचेच हात ओले केले जातात. यातून खरे गरजू लाभार्थी उपाशी राहतात व त्यांचे शिव्याशाप सरकारला सहन करावे लागतात. आपल्या कार्यकाळात असं होऊ द्यायचं नाही हे आता फडणवीसांनी पक्क ठरवलंय. म्हणूनच एकाही भ्रष्ट आरोपाच्या गर्तेत अडकलेल्या पीएस ओएसडीची नेमणूक मंत्र्याकडे होऊ देणार नसल्याचा चंगच त्यांनी बांधलाय. त्यामुळे अनेक मंत्री नाराज झाले, त्यात भाजपच्या मंत्र्यांचाही समावेश आहे. मात्र फडणवीस यांनी यावेळी कोणाचीही भीडभाड ठेवलेली नाही. मंत्रिमंडळ विस्तार करतानाही फडणवीसांनी भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या तानाजी सावंत, अब्दुल सत्तार सारख्या मंत्र्यांना घरचा रस्ता दाखवला होता. शिंदे सेना राष्ट्रवादीचा विरोध झुगारून त्यांनी हा निर्णय घेतला. आपल्या पक्षातील सुधीर मुनगंटीवार यांच्यासारख्या काही ज्येष्ठ नेत्यांनाही मंत्रिमंडळातून बाहेर ठेवण्याचं धाडस फडणवीसांनी दाखवलं. मात्र धनंजय मुंडे सारख्या भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या काही नेत्यांना मात्र त्यांना नाईलाजानं मंत्रिमंडळात समाविष्ट करावं लागलं. आता सरकार स्थापनेपासून हेच धनंजय मुंडे सरकारच्या गळ्यातील हड्डी बनलेत. सरपंच संतोष देशमुख खून प्रकरण, खंडणीखोर वाल्मिक कराड याला अभय, कृषी खात्यातील घोटाळे आदी प्रकरणामुळे मुंडे संकटात सापडलेत. मात्र दोनच महिन्यात एका मंत्र्याचा राजीनामा घेतल्यास सरकारवर टीकेची झोड उठेल म्हणून फडणवीस यांनी त्यांना अभय दिलाय. आता मात्र हे प्रकरण सरकारच्या चांगलंच अंगलट येऊ लागलंय. हे प्रकरण शांत होण्यापूर्वीच राष्ट्रवादीचे अजून एक मंत्री माणिकराव कोकाटे संकटात सापडलेत. मुख्यमंत्री कोट्यातील फ्लॅट खोटी कागदपत्र देऊन लाटल्याचा त्यांच्यावर गुन्हा सिद्ध झालाय. नाशिकच्या कोर्टानं त्यांना दोन वर्ष सक्त मजुरीची शिक्षा ठोठावली आहे. त्यामुळे त्यांची आमदारकीही संकटात आली आहे. अशा भ्रष्ट मंत्र्यांना आपल्या मंत्रिमंडळात ठेवण्याची हतबलता फडणवीस यांच्यावर येऊन ठेपली आहे. त्यामुळे बाबूगिरीवर अंकुश ठेवून भ्रष्टाचाराला पायबंद घालण्याचा प्रयत्न केल्याचं सांगून फडणवीस कितीही आपली पाठ थोपटवून घेणार असले तरी जोपर्यंत धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटे यांच्यासारखे भ्रष्ट नेते त्यांच्या मंत्रिमंडळात आहेत, या भ्रष्ट नेत्यांच्या मांडीला मांडी लावून जोपर्यंत फडणवीस कॅबिनेटमध्ये बसतायत तोपर्यंत त्यांच्या सरकारवर जनतेचा विश्वास राहणार नाही. पारदर्शी कारभाराच्या त्यांच्या गप्पा फक्त वल्गनाच राहतील. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनीही अलीकडेच आरोप झाले की मंत्र्यांनी राजीनामे द्यायला हवेत असं सांगून फडणवीसांचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे किमान आता तरी फडणवीसांनी कठोर भूमिका घेत गंभीर आरोप झालेले व कोर्टानं शिक्षा ठोठावलेल्या मंत्र्यांना घरचा रस्ता दाखवणं गरजेचं आहे, तरच त्यांची दुसरी टर्म पारदर्शी कारभाराची असेल असा विश्वास महाराष्ट्रातील जनतेला वाटू शकतो. अन्यथा केवळ पी एस ओ एस डी नेमणुकीवर लक्ष ठेवून त्यांच्या नाड्या आवळण्याच्या नादात फडणवीस सरकारमधील मंत्री मात्र मोकाट सुटले अशी परिस्थिती ओढवण्याचा धोका उद्भवू शकतो, हे फडणवीसांनी विसरू नये.